एकशे साठ किलोमीटर अंतर आहे लातूरचं, पिंपरखेड ते लातूर. पण एकशे साठ किलोमीटरवरून फक्त Oscar seeds Tatya ह्या नावाचा म्हणजे ह्याचा व्हिडिओ बघितला ह्या बियाण्याचा आणि एक ते बियाणं घेण्याची इच्छा निर्माण झाली, म्हणून आपल्याकडं अं, हे बिडवे साहेब आले. तर तर अं, नमस्कार साहेब.
नमस्कार.
अं, तुम्हाला अं, हे Oscar seeds Tatya बियाणं हे कशामुळे घ्यावं वाटलं आणि कसे कसे आलात तुम्ही लातूरून, एकदा आपल्या अं, सगळ्या प्रेक्षकाला एकदा सांगा आमच्या.
हे सर, आपण जी माहिती दिली ती ह्याच्यावर की बाबा साध्या जमिनीला आणि चांगलं येते आणि ह्याची खो विशेषतः म्हणजे मुळी जी आहे ती सव्वा फूट खोल जाते.
हो.
ज्यावेळेस अं, जमिनीला पाणी जर नसलं एक महिना तरी हे पीक अं, तग धरून धरते आणि सुकत नाही.
एकदम. हम्म.
त्याच्यामुळं म्हणलं आपण पेरून तर बघा बाबा, म्हणून एवढ्या लांब आलो मी.
बर. शेतकरी मित्रांनो, एकशे साठ किलोमीटरवरून हे मोटरसायकलचा प्रवास करून आपल्यापर्यंत आले आहेत आणि अ, Oscar seeds हे Tatya ह्याची एक अशी क्रेज तयार झाली शेतकऱ्यामध्ये की अ, शेतकऱ्याला हे बियाणं घ्यावं लागलंय आणि इतक्या लांबून आलेत, पण तरीसुद्धा आपण त्यांना योग्य रेटमध्ये आपण हे बियाणं त्यांना दिलेलं आहे. आणि अ, शेतकरी मित्रांनो, खरंच हे Oscar seeds हे Tatya बियाणं आहे, हे एका शेंगामध्ये चार दाणे ह्याची संख्या जवळपास एका झाडाला सत्तर टक्के जेवढ्या काही शेंगा लागत्या ना ह्याच्यातले सत्तर टक्के बियाणं अं, म्हणजे शेंगा ह्या चार चार दाण्याच्या ह्याला लागतात आणि उगवण शक्ती चांगली आहे. आम्ही बॅग फोडून बघितली तर अं, बियाणं पण एकदम चांगलं निघलं, त्याच्यात एकदम ठोकर ठोकर बियाणं निघलं. त्याच्यामुळं अं, Oscar seeds हे जे Tatya आहे हे आपल्या शेतकऱ्यामध्ये एक ह्याची आवड निर्माण झाली आणि जवळपास आपल्या अं, दीडशे ते दोनशे बॅग आपण ह्या अं, Tatya सोयाबीनच्या विकलेल्या आहेत. तर अं, शेतकरी मित्रांनो, अं, भाऊ तुमच्याकडं वावर किती आहे सगळं?
सोळा एकर आहे.
बरं. आणि मग आता दुसऱ्या ह्याच्यात काय काय पेरणार आहेत तुम्ही?
दुसरं नऊशे ब्याण्णव आहे, ऊस आहे आणि हे Tatya.
हां. बरं. तुम्ही मग असे बोलता बोलता म्हणले होते की बाबा अं, काही वातावरणामध्ये बदल होत आहे त्याच्यात, मग अं, एखादी चांगली येते एखादी एक ते काय म्हणले ते?
हा. कसं आहे वराट्यामध्ये आता काही कंपन्याचं वेगळं आहे, येलो मोजाक आला का सगळंच अं, एका तुकड्यात पडलं तर सगळ्याच तुकड्याला ते कव्हर करते.
हा. हां.
मग हे आता हे- ह्याच्यामध्ये असं आहे की बाबा रोगशील सहनशील व्हरायटी आहे आणि आपण करून बघायला काय हरकत आहे. आता कसं आहे, दरवर्षी एक ना एक वर्ष या ब- माणसाचं नुकसान होते, पण काहीतरी फरक करून बघायला पाहिजे माणसाने.
हा. बरोबर.
समजा तुमच्याकडे दहा एकर जमीन आहे, एक एकर वाया गेली धरायचं, आपण एक एकर मध्ये खर्च करून बघायचं आणि आपण नंतर दुसऱ्या वर्षी ठरवू शकतो की बाबा कुठला आपल्याला योग्य आहे ते.
बरोबर आहे.
म्हणून मी हे निर्णय घेतला, करून बघू आपण.
शेतकरी हे नेहमी प्रयोगशील असला पाहिजे आणि आपल्या शेतीमध्ये नवीन नवीन प्रयोग हे नेहमी केले पाहिजेत.
शेतकरी जोपर्यंत शेती करतोय ते तोपर्यंत तो नेहमी नवीन नवीन अनुभव हे शिकत असतोय. तर नक्कीच शेतकरी मित्रांनो, ही तात्याची soyabean आहे, हिचा पेरून एकदा एक एक एकर, दोन दोन एकर का होईना पण करून बघा, त्यावेळेस मग तुम्हाला ह्या बियाण्याचा अनुभव येईल. आतापर्यंतचे इथून मागचे जे शेतकरी आहेत त्यांनी चांगली मेहनत करणारे शेतकरी तर अं, दहा एकर दहा क्विंटलपासून ते अठरा क्विंटलपर्यंत त्यांनी ॲव्हरेज चांगलं पाणी, ज्या ज्याच्याकडे पाणी आहे, फवारणी योग्य टायमाटायमी केली, खत व्यवस्थित केलं, तर अशा शेतकऱ्याला अठरा क्विंटलपर्यंत ह्या बियाण्याचा ॲव्हरेज आले. त्यामुळं अं, शेतकरी मित्रांनो, हे ऑस्कर सीड्सचं Tatya एकदा पेरून बघा आणि धन्यवाद.